मुठा नदीला आलेल्या पुरामुळे पुण्यातील एकतानगर, विठ्ठलनगर, निंबजनगर या भागात पाणी शिरलं होतं. नदीपात्रात टाकण्यात आलेला भराव आणि बांधकामामुळेच नदीचं पाणी थेट या भागात शिरल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालेलं आहे. तर नदीपात्रातला भराव आणि नदीचं पात्र अरुंद झाल्यामुळेच या भागात थेट नदीचं पाणी शिरल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. एकतानगर, निंबजनगर या भागात पाणी शिरलेलं होतं. तर नदीपात्रात टाकलेला भराव आणि बांधकाम यामुळेच नदीपात्रातचं पाणी थेट या भागात शिरल्याचं उघड झालंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अरुण मेहेत्रे यांनी.
मुठा नदीला आलेल्या पुरामुळे सिंहगड रोडवर उडालेला हाहाकार आपण पाहिलाय. या समोर दिसणाऱ्या इमारती ज्या पाण्यानं वेढल्या गेल्या होत्या आणि आता इथला पूर ओसरला आहे आणि त्यामुळे आपण इथे आलो आहोत की नेमकं पाणी शिरलं कुठून ते पाहण्यासाठी. तर इथे स्पष्टपणे दिसतंय की पाणी कुठनं या वस्तीमध्ये शिरलं. ही मुठा नदी वाहते, वरनं विसर्ग झाला होता, जवळजवळ 35 ते 40 हजार क्युसेक्स वेगानं पाणी वाहत होतं आणि त्याचबरोबरीनं वरनं नाल्यातून देखील, ज्याला मुक्त येवा म्हणतो, तो येवा देखील याच ठिकाणी येऊन मिळत होता आणि अशा पद्धतीने इथं पाण्याचं प्रमाण हे नदीपात्रातलं वाढलेलं होतं. असं असताना नदीपात्र इथे आकुंचित झाल्याचं देखील आपल्या लक्षात येईल, कारण जिथे आत्ता आम्ही उभे आहोत तो एक पूल आहे जो या नाल्यावरती बांधलेला आहे. मात्र हा केवळ पूलच नाही तर इथून पुढे म्हणजे जे समोर दिसत आहे तर तिथे देखील नदीपात्रामध्ये भराव टाकला असल्याचं आपल्या लक्षात येईल. खरं तर या ठिकाणी एक रस्ता बनवण्यात आला होता, मात्र त्या रस्त्याला पर्यावरण प्रेमींनी विरोध केला आणि NGTनं हा रस्ता उखडण्याचे आदेश दिले, मात्र तो पूर्णपणे उखडला गेला नाही हे आपल्या इथे निदर्शनास येईल आणि त्यामुळेच इथे नदीपात्रामध्ये भराव किंवा राडारोडा पडलेला आहे आणि ज्याचा परिणाम म्हणून किंवा दुष्परिणाम म्हणून नदीचं पात्र हे उथळ बनलं आणि नदीतलं पाणी हे थेट या वस्त्यांमध्ये, या इमारतींमध्ये शिरलं. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहेत्रे, zee 24 taas, Pune.
तर ही दृश्य आपण पाहतो आहोत. आता पुण्यातली पूर परिस्थिती ओसरलेली आहे, मात्र या पुरामागच्या कारणांचा शोध घेतला जातोय आणि त्यातूनच आता मुठा नदीच्या पात्रात अनधिकृत बांधकाम केलं गेल्याचं समोर येत आहे.
कठीण आहे ना, असं नाही होत.
त्यामुळेच एकतानगर, निंबजनगर या परिसरात नदीचं पाणी थेट रहिवासी वस्तीत शिरल्याचं समोर आलेलं आहे. नदीचं पात्र अरुंद करणं, नदीचं पात्र वाटेल तसं वळवणं, शहरीकरण वेगानं होणं, काँक्रिटीकरण या सगळ्याचाच उल्लेख हा अजित पवारांनी सुद्धा त्यांच्या संबोधनादरम्यान केलेला होता. जेव्हा ते या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत होते त्यावेळेला त्यांनी सुद्धा काँक्रिटीकरणाचा या सगळ्यात महत्त्वाचा वाटा असल्याचं म्हटलेलं होतं. काँक्रिटीकरणामुळे पूर परिस्थिती अधिक गंभीर बनते असंही त्यांनी म्हटलेलं होतं. त्यातच निंबजनगर, एकतानगरमध्ये तिथे नदीपात्रातच अनधिकृत बांधकाम केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळेच नदीचं पात्र अरुंद झालं, ज्यामुळे जेव्हा नदीपात्रात विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढला त्यानंतर नदीचं पाणी थेट रहिवासी वस्तीत शिरल्याचं समोर आलं.
कठीण आहे ना, असं नाही होत.
Zee 24 Taas.